नमस्कार मित्रांनो, इंडियन नेव्हीमध्ये जी एक रिक्वायरमेंट आपल्यासमोर आलेली आहे, जवळजवळ 260 वॅकन्सीज इंडियन नेव्हीमध्ये उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा भारतीय डिफेन्स किंवा इंडियन आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये काम करण्याची आपल्याला संधी मिळते, त्यासारखी उत्कृष्ट संधी राष्ट्रप्रेम किंवा राष्ट्रासाठी काहीतरी करण्याची असूच शकत नाही. त्यामुळे त्या दृष्टीने विचार करायचा झाला तर माझे कझिन ब्रदर्स हे आर्मीमध्ये आहेत अतिशय उच्च पदावर आणि लकीली माझे जे नेबर्स आहेत मुंबईमध्ये ते सगळे एअरफोर्स आणि नेव्हीचे ऑफिसर्स आहेत, एअर कमोडोर वगैरे असे. त्यामुळे ह्या लोकांचा सहवास मिळाल्यानंतर आपल्याला असं कळतं की आपलं जे सिव्हिलियन लाईफ आहे त्यामध्ये आणि त्यांच्या लाईफमध्ये किती मोठा फरक असतो सर्वार्थाने. त्यामुळे असं जर आयुष्य आपल्याला सिस्टमॅटिक, ऑर्गनाइज, डिसिप्लिन्ड आणि फ्रुटफुल असं जर जगायला मिळालं तर 100% चांगली संधी आपल्यासाठी ठरू शकते. आणि अशी संधी जी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे, या 260 वॅकन्सीज ज्या आहेत त्या इंडियन नेव्हीमध्ये आहेत. त्याची आपण डिटेल्स पाहूया. इथे जेव्हा वर हा स्क्रोलिंगचा वरचा जो आहे, ऑफिसरची ही वरची स्क्रोलिंग बार जो आहे त्याच्यामध्ये एक अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे. Online application window SSC junior June to 2026 course will open on 9th August 25 and last date of application is 1st of September 25. ती जेव्हा ही जर स्क्रोलिंगवर आपण जेव्हा लक्ष ठेवतो तेव्हा आपल्या लक्षात येईल, आता आपल्यासमोर स्क्रोल जो होतो आहे त्याच्यामध्येच ते डिटेल्स आपल्याला येतील. तिकडे आपण क्लिक केल्यानंतर ती ॲडव्हर्टिजमेंट जी आहे ती आपल्यासमोर ओपन होईल. हे जे online application window SSC June 2026 course will be open from 9th August to 1st September हे जे आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा डाउनलोड ॲडव्हर्टिजमेंट हे जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो आणि या पेजवर या सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, invites applications for short service commission, invites application for short service commission officers for various entries आणि June 2026 AT 26 course. तर याची डिटेल्स आपण पाहताना तुम्ही 9 ऑगस्टपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आणि 1 सप्टेंबर 25 ही लास्ट डेट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. आता याच्यामध्ये इलिजिबल अनमॅरिड आणि मेन आणि वुमन, ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे, अविवाहित पुरुष आणि स्त्रिया किंवा मुलं आणि मुली यांच्यासाठीच ही संधी उपलब्ध आहे, लक्षात घेतलं पाहिजे. जून 2026मध्ये त्यांचा ॲक्च्युअल कोर्स कमेन्स होणार आहे. त्याच्या आधी जी सगळी प्रोसेस आहे, इरिमला केरला इकडे INA जे आहे, इंडियन नेव्ही नेव्हल अकॅडमी, इकडे सगळं तुमचं ट्रेनिंग वगैरे सगळं होणार आहे तिकडे. याचे जे वॅकन्सीज आहेत त्याचे डिटेल्स आपण पाहिले, एलिजिबिलिटी कंडिशन्स, तर याच्यामध्ये 260 एकूण एकूण वॅकन्सीज आहेत. त्याच्यामधला executive branch GSX hydro cadre BE BTech in any discipline with minimum 60% marks 57 vacancies आहेत आणि त्याचा एज ग्रुप जो आहे तो दिलेला आहे. ह्या एज ग्रुपवर तुम्ही अवश्य लक्ष द्या, कारण प्रत्येकाचं थोडंसं फरक त्यामध्ये त्यांनी केलेला दिसून येतो. 2 जुलै 2001 ते 1 जानेवारी 2007 या दोन डेटच्या मध्ये जन्म झालेले मुलंच फक्त याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. पायलटच्या पोझिशन्स 24 आहेत. Naval air operations officer observers ती 20 आहेत. ATC air traffic controller 20 आहेत आणि त्यांची जी क्वालिफाईंग क्रायटेरिया तो BE BTech in any discipline with minimum 60% marks.
आणि हे 10वी आणि 12वीमध्ये पण तुमचे जे मार्क्स आहेत ते 60% ॲग्रिगेट असले पाहिजेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतरची पोस्टिंग आहे लॉजिस्टिक्स. याच्यामध्ये 10 वॅकन्सीज आहेत. BE BTech in any discipline with first class or MBA with first class or BSc BCom BSc IT with first class along with PG diploma in finance, logistics, supply chain management and material management or MCA MSc IT with first class. ही जी मुलं आहेत ते यांना अप्लाय करू शकतात. त्याचं एज लिमिट पण त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर Naval Armament Inspectorate Cadre NAIC, याच्यामध्ये 20 वॅकन्सीज आहेत. BE BTech with minimum 60% marks in the following streams. या सगळ्या स्ट्रीम ज्या आहेत, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे, याच्यामध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा BE BTech केलेलं असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. मिनिमम 60% मार्क्स तुमचे असले पाहिजेत. किंवा post graduate degree in electronics or physics याच्यामध्ये पण तुम्ही असाल तर 60% मार्क्स असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता. पुढची वॅकन्सी आहे ती लॉ डिग्री लॉमध्ये आहे. दोन वॅकन्सीज आहेत. A degree in law qualifying for enrollment as an advocate under Advocates Act 1961 with minimum 55% marks and or candidates applying for this entry should be from a college or university recognized by Bar Council of India. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्यानंतर एज्युकेशन फील्डमध्ये MSc with minimum 60% marks 7 vacancies आहेत किंवा MSc with minimum 60% marks in maths, operation research with physics in BSc किंवा physics or applied physics with maths in BSc, meteorology, oceanology, atmospheric sciences with physics and maths in BSc, 7 vacancies. BE BTech with minimum 60% marks in mechanical production engineering, computer science engineering, MCA with either physics or mathematics in graduation level, BE BTech with 60% marks in electrical, electronics and communication, electronics and instrumentation, किंवा ME MTech with minimum 60% marks in electronics and communication, controls, radar and microwave, optical fiber communication, digital signal processing, wireless communication, laser and electro-optics, VLSI, power systems, communication systems, electronics and instrumentation, किंवा ME MTech with minimum 60% marks in thermal production engineering, machine design systems, control manufacturing, mechatronics, metrology, oceanography, atmospheric sciences with physics and maths at graduation level. हे जे असतील तुमचे एज्युकेशन क्वालिफाईंग क्रायटेरिया, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर इंजिनिअरिंग ब्रँच जनरल सर्व्हिसमध्ये BE BTech with minimum 60% marks in following streams 36 vacancies आहेत. Electrical branch general service GS BE BTech with minimum 60% marks in following streams 40 vacancies आहेत. Naval constructor BE BTech with minimum 60% marks in following streams याच्यामध्ये 16 वॅकन्सीज आहेत. अशा या जवळजवळ 260 वॅकन्सीज आपण पाहिल्या. याच्यानंतरचे जे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत त्याच्यामध्ये या ज्या वॅकन्सीज आहेत टेंटेटिव्ह आहेत, त्याच्यामध्ये सब्जेक्टमध्ये चेंज होऊ शकतो, वॅकन्सीजच्या नंबरमध्ये चेंज होऊ शकतो, त्या वाढवू शकतात किंवा कमी थोड्या प्रमाणात होऊ शकतात, असा त्याचा अर्थ आहे. सबमरीन आर्म्सचे तुमचे ऑप्शन आहेत ते तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही व्हॉलंटिअर करू शकता सबमरीन आर्म सब्जेक्टसाठी, सबमरीन आर्ममध्ये काम करण्यासाठी. त्यामध्ये तुमचं मेडिकल फिटनेस, वॅकन्सीज आणि सर्व्हिस रिक्वायरमेंट्स या महत्त्वाच्या ठरतील. त्यानंतर Remotely piloted aircraft RPA specialization पण तुम्हाला तो पण ऑप्शन तुम्हाला स्पेशलायझेशनचा मिळू शकेल, subject to after completion of training at INA, subject to medical fitness and service requirements. तुम्ही जर मर्चंट नेव्ही पर्सनल असाल तर तुम्हाला पण इकडे अप्लाय करण्याची संधी मिळू शकते. कमर्शियल पायलट लायसन्स तुमच्या नावावर असेल तरी पण तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. हा महत्त्वाचा मुद्दा. तुमचं NCC cadet, NCC C certificate तुमच्याकडे असेल 1 जून 2023 नंतरचं व्हॅलिड, तर तुम्हाला 5% का जो रिलॅक्सेशन आहे तो कट ऑफ मार्क्समध्ये मिळू शकतो, जेव्हा तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार होईल इंटरव्ह्यूसाठी तेव्हा. The final selection will be subject to verification of all the certificates. Apply कोण करू शकतो? आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहिले. हे मिनिमम जी मुलं आत्ता फायनल इयरमध्ये आहेत आणि जे मे जूनमध्ये 2026मध्ये बाहेर पडणार आहेत, ते पण अप्लाय करू शकतात. मिनिमम 60% मार्क्स तुम्हाला असले पाहिजेत आणि तुम्ही ज्या इन्स्टिट्यूटमधून शिकताय त्याचं इन्स्टिट्यूटचं जे should be in university for the above mention should be incorporated by an act of central or state legislature in India or other educational institutes established by the Act of Parliament or declared as deemed as universities, autonomous universities under UGC Act 1956, IIT Act 1961. म्हणजे बेसिकली गव्हर्नमेंटनी नॉमिनेट केलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये आज तुमचं शिक्षण झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर जून 2026पर्यंत तुम्हाला जॉईन INA इरिमलाला जॉईन करण्याच्या आधी तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला हे तुमचे जे कंप्लीट एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते 20 जून 2026च्या आतमध्ये officer@navy.gov.in यांना सबमिट करावं लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणत्या तरी एकाच ॲप्लिकेशनसाठी तुम्ही अर्ज भरू शकता. त्यानंतर बाकीचे तुम्हाला लक्षात येईल, तुमचं पायलट किंवा NAO allowance of 31,250 तुम्हाला दिलं जाईल post successful completion of training. एक तुम्ही जो ॲप्लिकेशन करणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या ब्रँचसाठी किंवा कोणत्या कॅडरसाठी अप्लाय करायचं हे मेन्शन केलं पाहिजे. ज्या ब्रँच किंवा कॅडरचा प्रेफरन्स तुम्ही दिला असेल त्याच ब्रँच किंवा कॅडरमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकेल. जर तुम्ही एखाद्या ब्रँच किंवा कॅडरचा प्रेफरन्स दिलेला नसेल तर त्या ब्रँच किंवा कॅडरसाठी तुमचा विचार अजिबात करण्यात येणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी इकडे मेन्शन केलेला आहे. Medical standards of relaxation in height, weight, tattoo वगैरे जे आहे ते मेडिकल हॉस्पिटल किंवा सेंटर जे आहे त्यांच्याकडे तुम्हाला मेडिकल एक्झामिनेशन अंडरगो करावी लागेल. टेन्युअर ऑफ कमिशन he selected candidates will be granted short service commission initially for 12 वर्ष आणि त्यानंतर 2 वर्षाचा तुम्हाला एक्सटेन्शन मिळू शकतं. सिलेक्शन प्रोसेस जे आहे, shortlisting of candidates will be based on normalized marks obtained by the candidates in qualifying degree. आणि त्यानंतर for candidates who have completed or in final year of BE BTech, marks obtained up to fifth semester will be considered for SSB shortlisting. त्यानंतर याचे shortlisting candidates will be informed about their selection at SSB interview through email or SMS. त्यामुळे आपण जेव्हा अप्लाय करू तेव्हा आपला ईमेल आणि SMS mobile number जो आहे तो अतिशय काळजीपूर्वक तुम्ही करेक्ट असा भरा, कारण तुमची पुढची जी कम्युनिकेशन आहे इंडियन नेव्हीकडून आपल्याला होणारं, ते जर तुमचा ईमेल किंवा मोबाईल नंबर चुकीचा असेल तर तुम्हाला काही माहिती मिळणार नाही आणि त्यानंतर तुम्ही काही करू शकणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. SSB सेंटरचा इंटरव्ह्यूचं जे सेंटर आहे ते तुम्ही चेंज करू शकणार नाही. तुम्हाला SSB इंटरव्ह्यूसाठी AC 3 tier rail fare, 3 tier rail fare देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जे डॉक्युमेंट्स आहेत, कॅन्सल चेक किंवा पासबुक, त्यात ते तुम्हाला फर्स्ट पेज ऑफ पासबुक तुम्हाला तिकडे सबमिट करावं लागेल. प्रोसिजर जी आहे SSBची ती कंप्लीट join indiannavy.go.inवर अवेलेबल आहे. मेरिट लिस्ट जी आहे ती SSB marks for all entries as per availability of vacancies and medical clearance for respective entry तयार केली जाईल. मेडिकल एक्झामिनेशनमध्ये फिट असलेल्या विद्यार्थ्यांनाच पुढच्या स्क्रुटनीसाठी किंवा पुढच्या प्रोसेससाठी ग्राह्य पात्र धरण्यात येईल. तुमची ट्रेनिंग जी आहे ती एक सब लेफ्टनंट या पदावर तुमची INA Ezhimala post केरलामध्ये सुरू होईल. याच्यामध्ये प्रोबेशन पिरियड जो सुरुवातीला असेल तो 2-3 वर्षाचा आहे आणि तो तुम्हाला 2 वर्षांनी एक्सटेंड SSC NAIC officers 3 वर्षासाठी आणि अदर ब्रँचेस ऑफ कॅडरसाठी 2 वर्षाचा आहे. प्रोबेशन पिरियड हा तुमचा from the date of grant of sub lieutenant will terminate after 3 years असं आहे. तुमचा पगार जो आहे तो 1,10,000 अप्रॉक्सिमेटली पर मंथ सुरू होईल. त्यानंतर तुम्हाला बाकीचे जे पर्क्स आहेत, allowances, group insurance, gratuity, leave entitlement वगैरे असं सगळं मिळेल. अप्लाय कसं करायचं, हे जे बारकोड आहे तो आपण स्क्रीन करून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करू शकता. अप्लाय करताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते सगळे तुम्ही रेडी करून ठेवा, स्कॅन करून व्यवस्थित रिडेबल फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून जेव्हा तुम्ही अप्लाय करायला ऑनलाईन जाल तेव्हा तुमचे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहात, तुम्हाला एकदम सिम्पली तुमच्या लगेच अपलोड करता येतील, जेणेकरून त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही. तर अशा प्रकारे हे छोटंसं दोन पानांचं फक्त त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य वाचा. ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि इंडियन नेव्हीमध्ये काम करण्याची जी संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे मला केरलामध्ये, त्या त्या संधीचा अवश्य फायदा घ्या, कारण शेवटी राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रहितासाठी आपल्याला जर कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन कशाही प्रकारे देता आलं तर त्यासारखी चांगली गोष्ट असू शकत नाही. तर जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जॉबबद्दलचे भरपूर व्हिडिओज आपण वॅकन्सीज, त्याचबरोबर इतर जे इंटरव्ह्यूचे प्रोसेस किंवा आपण ज्या घडामोडी करिअरमध्ये घडत असतात 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये, त्या सगळ्यांची चर्चा करत असतो. आणि याची माहिती आपल्या मराठी मुलांना लवकरात लवकर कशी कळेल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आम्ही ज्या चुका केल्या होत्या त्यानुसार त्यापासून शिकून जर तुम्हाला काही चुका टाळता आल्या, त्या चुका रिपीट न करता, तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे यूट्यूब चॅनल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी सर्वांना शेअर करा, जेणेकरून जरी आपल्याला इमिजिएटली इंडियन नेव्हीच्या या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा उठवता आला नाही तर बाकीच्या मंडळींना उठवता येईल. धन्यवाद.